नमस्कार मंडळी, ओल्ड नव्हे हो, अजिबात नाही, तर गोल्ड एज या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपलं एकमेव मराठी यूट्यूब चॅनल जे ज्येष्ठ नागरिकांच्या शारीरिक मानसिक आरोग्य, आर्थिक तसेच तंत्रज्ञान साक्षरता याविषयी वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येते. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब बटन दाबा आणि मग बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत त्वरित पोचेल. तर मंडळी, आजचा विषय आहे भन्नाट. आपण कधीतरी विचार केला आहे का आपलं आयुष्य किती वर्ष असेल? अर्थात याचं अचूक उत्तर कोणाकडेही नाही, पण संशोधन सांगतं की आपल्या शरीराच्या काही सवयी आणि क्षमता पाहून अंदाज लावता येतो की आपण किती दीर्घायुषी होऊ शकतो. आज आपण अशी 5 लक्षणं पाहणार आहोत जी तुमच्या शरीराच्या क्षमतेविषयी खूप काही सांगू शकतात. आणि हो, तुम्ही किती निरोगी राहू शकता यासाठी काही सोपे उपायसुद्धा आम्ही सांगणार आहोत. तर चला सुरुवात करूया. पहिला मुद्दा आहे, आपण किती फास्ट चालू शकता. चला एक सोपा प्रयोग करूया. समजा तुम्हाला समोरच्या दुकानातून दूध घ्यायला जायचं आहे. तुम्ही वेगाने चालत जाल की हळूहळू, की दम लागेल? वैज्ञानिक संशोधनानुसार चालण्याची गती आणि दीर्घायुष्य यामध्ये थेट संबंध आहे. जर्नल ऑफ अमेरिकन मेडिकल असोसिएशनच्या संशोधनानुसार ज्येष्ठ नागरिकांची चालण्याची गती 1 मीटर प्रति सेकंदपेक्षा कमी असल्यास त्यांना हृदयविकार आणि अकाली मृत्यूचा धोका अधिक असतो. या उलट नियमित वेगाने चालणाऱ्या व्यक्तीचं हृदय अधिक मजबूत असतं. रामराव आजोबा पूर्वी दररोज फिरायला जात, पण हळूहळू त्यांची चालण्याची गती कमी झाली. जेव्हा त्यांनी डॉक्टरांकडे तपासणी केली तेव्हा त्यांना समजलं की हृदय आणि स्नायू म्हणजे मसल कमकुवत होत आहेत. मग त्यांनी दररोज 20 मिनिटे वेगाने चालायचं ठरवलं आणि काही महिन्यातच त्यांची गती सुधारली. यावर आपण काय उपाय करू शकतो? तर दररोज किमान 15 ते 20 मिनिटे वेगाने चालण्याचा सराव करूया. जर शक्य असेल तर वॉकिंग स्टिकशिवाय चालण्याचा प्रयत्न करूया. रोजच्या कामामध्ये चालण्याचा आवर्जून समावेश करूया. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे आपला हँडशेक. हो, हस्तांदोलन किती स्ट्रॉंग आहे. हस्तदाब अर्थात हँडशेक म्हणजे तुमच्या स्नायूंची ताकद. आपण कोणाशी हस्तदाब करताना जर आपला हात कमकुवत वाटला तर हे स्नायूंच्या कमजोरीचं लक्षण असू शकतं. संशोधनानुसार the Lancet जर्नलमध्ये प्रसिद्ध झालेल्या एका अध्ययनानुसार हस्तदाबाची अर्थात हँडशेकची ताकद कमी होणे हा संभाव्य हृदयविकार आणि स्ट्रोकचा इशारा असतो. वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर हँडशेक मजबूत असेल तर स्नायूंची आणि मज्जासंस्थेची कार्यक्षमता उत्तम राहते.
जोशी काका एका जुन्या मित्राला भेटले आणि हँडशेक करताच मित्राने म्हटले, अरे तुझा हात तर किती सैल वाटतोय. त्यानंतर जोशी काकांनी हाताच्या व्यायामाला सुरुवात केली आणि काही महिन्यातच त्यांचा हात पूर्वीसारखा मजबूत झाला. याच्यावरती उपाय हे आहेत. रोज टेनिस बॉल हाताने दाबण्याचा सराव करूया. हलकं वजन उचलण्याचा आवर्जून प्रयत्न करूया. नियमितपणे बोटं आणि मनगटं यांचे स्ट्रेचिंग करूया. तिसरा मुद्दा आहे, आपण एका पायावर किती वेळ उभे राहू शकता. ही चाचणी खूप सोपी आहे. डोळे उघडे ठेवून एका पायावर उभे राहा. जर तुम्ही 10 सेकंदापेक्षा कमी वेळ तग धरू शकत असाल तर तुम्हाला स्नायू आणि संतुलन सुधारण्याची गरज आहे. ब्रिटिश जर्नल ऑफ स्पोर्ट्स मेडिसिनच्या संशोधनानुसार 10 सेकंदापेक्षा कमी वेळ एका पायावर उभे राहू शकणाऱ्या व्यक्तींमध्ये पुढील 10 वर्षात मृत्यूचा धोका हा 84% वाढतो. सुमनताई यांना नेहमी चक्कर यायची. एक दिवस त्या एका पायावर उभ्या राहायचा प्रयत्न करत होत्या, पण 5 सेकंदातच त्यांचा तोल जाऊ लागला. त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने योगासने आणि संतुलनाचे व्यायाम सुरू केले आणि काही महिन्यातच त्यांचं संतुलन अर्थात बॅलन्स सुधारला. यावरती काय उपाय करू शकतो आपण? तर रोज एका पायावर उभे राहण्याचा सराव करूया. ताईची आणि योगा यासारख्या हलक्या हालचालींचा सराव करूया. या चर्चेतला चौथा मुद्दा आहे, आपली झोप किती गाढ आहे. झोपेचं आरोग्यावर मोठा परिणाम होतो. हार्वर्ड मेडिकल स्कूलच्या संशोधनानुसार नियमित 7 ते 8 तास गाढ झोप घेणाऱ्या लोकांचे हृदय निरोगी राहते, तर कमी झोप घेणाऱ्यांना उच्च रक्तदाब आणि मधुमेहाचा धोका अधिक असतो. मुकुंद काकांना नेहमी झोप न येण्याची समस्या होती. रात्री झोपताना मोबाईल वापरणे आणि उशिरापर्यंत TV पाहणे हे त्याचं मूळ कारण होतं. त्यांनी झोपण्याआधी मोबाईल बंद करायचं ठरवलं आणि काही दिवसातच त्यांची झोप सुधारली. याच्यावरती करता येण्याजोगे काही उपाय. झोपण्याच्या 1 तास आधी मोबाईल आणि TV बंद करा. रात्री हलकं आणि सुपाचं अन्न खा. दिवसभरात काहीतरी शारीरिक श्रम होतील असं काम करा. सोपी ध्यानधारणा किंवा सौम्य संगीत ऐका. यातला पाचवा आणि शेवटचा मुद्दा आहे, आपल्याला कडकडून भूक लागते का? नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ एजिंगच्या संशोधनानुसार कमी भूक लागणे हे शरीरातील मेटाबॉलिझम आणि पोषणाच्या कमतरतेचे संकेत असू शकते. निरोगी व्यक्तींना वेळेवर आणि योग्य प्रमाणात भूक लागते. सुधाताईंना आधी काहीही खायची इच्छा नसायची, पण त्यांनी व्यायाम आणि आहार सुधारला, वेळेवर जेवण सुरू केलं आणि काही दिवसातच त्यांची भूक सुधारली.
याच्यावरती करता येण्याजोगे काही उपाय. संतुलित आहार घेऊया. प्रथिने अर्थात प्रोटीन, फायबर आणि फ्रेश व्हेजिटेबल्स अर्थात भाज्या आणि फळे खाऊया. भरपूर पाणी पिऊया आणि साखरयुक्त पदार्थांचे सेवन कमी करूया. जेवणाची वेळ नियमितपणे पाळूया. तसेच कोणत्या ना कोणत्या प्रकारचा व्यायाम दिवसभरामध्ये करूया. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपल्याला उपयुक्त वाटला असेल तर एक लाईक आवर्जून द्या. आपली काही शंका असेल किंवा आपल्याला या व्हिडिओवरती काही बोलायचं असेल तर नक्कीच कमेंट करा आणि हा व्हिडिओ आपल्यासारख्या मित्रवर्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी अधिकाधिक शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.